गानसरस्वती ज्येष्ठ शास्त्रीय संगीत गायिका किशोरी आमोणकर यांचं निधन, आज दुपारी होणार अंत्यसंस्कार. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदित्यनाथ योगी यांच्या अध्यक्षतेखाली आज लखनौ इथे मंत्रिमंडळाची पहिली बैठक. शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि ग्रामीण क्षेत्रात वीज यावर निर्णय होण्याची शक्यता. तिबेटी आध्यात्मिक गुरू दलाई लामा यांची अरुणाचल प्रदेश भेट धार्मिक स्वरूपाची, राजकीय रंग देऊ नये, केंद्रीय गृहराज्यमंत्री किरेन रिजिजू. राष्ट्रीय तपास संस्था एनआयएने जयपूरच्या न्यायालयात अजमेर स्फोट प्रकरणी इंद्रेश कुमार आणि साध्वी प्रज्ञाविरुद्ध पुरावे नसल्याचं केलं स्पष्ट, सतरा एप्रिल रोजी निवाडा. माहिती अधिकार कायद्यात नवीन बदल, अर्ज करताना पाचशे शब्दांची मर्यादा, शुल्कात वाढ, अभिप्राय सूचना डीओपीटीच्या संकेतस्थळावर पंधरा एप्रिलपर्यंत नोंदवता येतील. अनुदानित गॅस सिलेंडरच्या दरात पाच रुपये सत्तावन्न पैशांनी वाढ, तर विनाअनुदानित सिलेंडर चौदा रुपये पन्नास पैशांनी स्वस्त, विमान इंधनाच्या दरात पाच टक्के कपात. स्टेट बँक ऑफ इंडियात सहयोगी बँकांचं विलिनीकरण झाल्यानंतर बँकेच्या ठेवी सव्वीस लाख कोटी असून अठरा लाख कोटी रुपयांचं कर्ज वाटप, प्रमाण व्याजदर नऊ पूर्णांक दहा टक्के. I I S Bengaluru देशातील सर्वोत्तम विद्यापीठ, I I T Mumbai तिसऱ्या स्थानावर, जे एन यू सहाव्या क्रमांकावर, शंभर विद्यापीठांमध्ये महाराष्ट्रातील नऊ विद्यापीठांचा समावेश. राखीव जागांवरून निवडणूक लढवणाऱ्या विवाहित महिलांचे विवाहापूर्वीचे जात प्रमाणपत्र खात्री करून वैध ठरवावे, राज्य निवडणूक आयोगाचे आदेश. बिहारच्या भागलपूर स्थित प्राचीन बौद्ध शिक्षणाचं विक्रमशिला विद्यापीठाचं पुनरुज्जीवन नालंदाच्या धर्तीवर व्हायला हवं, राष्ट्रपती प्रणव मुखर्जींनी व्यक्त केलं मनोगत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टी यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी न मिळाल्यास अठ्ठावीस एप्रिलपासून आंदोलन करण्याचा दिला इशारा. महाराष्ट्रातही अँटी अँटी रोमिओ स्क्वॉड असावा याबाबत मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असल्याची राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांची माहिती. मेट्रो तीन आणि मेट्रो सातच्या विस्तारानंतर आता मेट्रो चारचा विस्तार, ठाणे ते सीएसटी पर्यंत, घोडबंदर रोडपासून थेट सीएसटी पर्यंत प्रवास सुलभ होणार. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत हागणदारी मुक्त गाव योजनेत पुणे विभाग अव्वल, कोकण विभाग दुसरा तर औरंगाबाद विभागाचा तिसरा क्रमांक. नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांची संस्था नामप्रतिष्ठान दहा एप्रिलला महाराष्ट्रातील वीस शहीद कुटुंबांना मदत करणार.
सोमालियात सागरी चाचांनी अल कौशर नामक मालवाहक जहाजाचं केलं अपहरण. जहाजात अकरा भारतीय कर्मचारी. परराष्ट्र मंत्रालयाचं घडामोडींवर लक्ष. जागतिक क्रिकेट परिषदेतर्फे आयोजित स्पर्धांची संख्या पाहता आता चॅम्पियन करंडक स्पर्धा रद्द करावी, रवी शास्त्री यांनी व्यक्त केलं मत.